शेतकऱ्यांकडून शेतमाल खरेदी केला पण व्यापाऱ्याने शेतकऱ्यांना पैसे न देताच धूम ठोकल्याचा प्रकार घडलाय. ही घटना घडली आहे Jalna जिल्ह्यातील जवखेडा ठोंबरे या गावात. या प्रकरणी शेतकऱ्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल करूनही व्यापाऱ्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्याने संतप्त शेतकऱ्यांनी भोकरदन पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलंय. पवन बिलगे असं या व्यापाऱ्याचं नाव असून पोलीसच या व्यापाऱ्याला पाठीशी घालत असल्याचा आरोप या आंदोलक शेतकऱ्यांनी केलाय.
काय आहे पोलीस स्टेशन मध्ये कोण
भाऊ, हे पैशासाठी आलो नाही. दोन वर्षाचे पैसे, जावयाचे पैसे त्याच्या सहा लाख आणि लेकाचे, कापसाचे, सोयाबीनचे, मक्काचे.
पैसे कशाचे? कोणाला दिले तुम्ही?
इथे पाहुण्याला.
त्याचं नाव
भगवान पवन दिले ते मला नाही त्याचं नाव. भगवान पिलिगे कोणतं आहे ते ते सांगत नाही का दोन वर्षाची नाही.
पैसे दिले नाही का? पोलीस आहे, पोलीस काय म्हणते?
कोणी त्यांनी ऐकलं पोलीस यायचं आणि आज आमच्या ताटकाला टाकायला लागले. मग पोलिसाची साथ आहे, त्यांनी कुलपा लावल्या त्या ना. आणि आम्हाला म्हणे की त्याच्या आठ दिवस नंतर मारा म्हणे तुम्ही काय मी वावर विकतो त्याचं काटा बंद करतो, काटा लावा बंद केला का, कुलपा लावल्या आम्ही. त्यानं क- कुलपा का- चाबी काढून दिल्या. मग धंदे चालू द्यायचे वाले.
मग आता व्यापारी काय म्हणतो?
आता ते म्हणते जरा थांबा, थांबाच म्हणते अजून. मग वावर विकल्यावर पाहिजे म्हणतो अजून बी.
कुठून पैसे आणा म्हणून आम्ही
आता आता वावरात काय टाकायचं?
गाव कोणतं आहे तुमचं?
जयखड ठोंबऱ्याचं.
माल किती दिला होता?
मालगंज गेल्या वर्षी स- स- पन्नास साठ क्विंटल कापूस होता गेला. यंदाचा तर आपला काही त्याला मक्का सोयाबीन सांगितली त्याला.
बर बर.
आणि मग आपल्या जावयाची बिन भाऊ सोयाबीन मक्का गेल्या वर्षी मक्का सोयाबीन कापूस.
यावेळी आंदोलकांनी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली. याचवेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचंही दिसून आलं.
काय आलं? खाली बस, खाली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.